भाजपाला दंगली घडवायच्या होत्या अशा खासदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्याचे पडसाद उमटत असून भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी देखील पलटवार केला आहे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून संपूर्ण मतदारसंघात तालुका पातळीवर कृतज्ञता मेळावे आखले जात आहेत. असाच एक मेळावा दक्षिण सोलापूर विधानसभा क्षेत्रातील जुळे सोलापूर येथील जामगुंडी कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना लोकसभा निवडणुकीत भाजपला सोलापुरात दंगल घडवून आणायची होती असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला होता.
फडणवीसजी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली सांगितलेलं दंगली लावा म्हणे, दंगल लावणार होते 2 दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे, रक्तावर राजकारण करतात ही लोक. आज मी ठरवलेलं का नाही बोलणार, जर आपल्या इकडे लावून ह्या 4 हुतात्म्याच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होते हे लोक, त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्या समोर, पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ते लोक. शेवटी सीपीने त्यांना सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर FIR lodge करावा लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे, कारण का ते इथे फक्त लावालावी करत.
या आरोपानंतर भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचे आरोप खोडून काढत जातीय दंगल घडवून आणण्याचा डाव होता हे आपल्याला माहिती होतंच, तर तशी तक्रार का केली नाही? आता असा कांगावा करण्यात काय अर्थ आहे? अर्थात प्रचारादरम्यान प्रणिती शिंदे यांना दंगल अपेक्षित होती का, असं म्हणत नरेंद्र काळे यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर पलटवार केला.
सगळ्यात प्रथम या गोष्टीचा मी निषेध करतो की प्रणितीताईंनी जे विधान केलं आहे त्याचा निषेध करतो. आणि आज प्रणितीताई जर सांगत असतील की त्या दरम्यान दंगली घडवण्याचा प्रयत्न झाला होता, तर त्यांना काय दंगली अपेक्षित होत्या? त्यावेळेस त्यांनी का सांगितलं नाही की अशा प्रकारचा दंगली घडवण्याचा प्रयत्न होता? ही जी मानसिकता ही अहंकारातनं आलेली मानसिकता आहे आणि ही मानसिकता संपवण्याला वेळ लागणार नाही.